जरी नहीं या पालिकेने जरी सहकार्य नाही केलं या सिडकोने जरी सहकार्य नाही केलं तरी या नवी मुंबई शहरातला आमचा आगरी कोळी बांधव आमचा मुस्लिम बांधव आमचा धनगर समाजाचा बांधव आमचा माळी बांधव आमचा तेली बांधव आमचा साळी बांधव आमचा गुजराती मारवणी बांधव हे सगळे या मराठ्यांच्या बाजूनं त्या ठिकाणी ठामपणे उभे आहेत आणि या मराठ्यांच्या गेरसे होणार नाही यासाठी ते सगळ्यांनी आम्हाला त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आमच्या हात बडकट केलेले आहेत आधांचा फोटो तुम्ही या ठिकाणी आमच्याबरोबर बोलताय त्यामुळे आज या महानगरपालिकेची खऱ्या अर्थाने आम्ही पोलखोल केलेली आहे कारण आम्हाला ही गरज नाही करायची पण येणाऱ्या लाखो बांधव यांची व्यवस्था नेमकी प्रकारे करायची हा प्रश्न आमच्या डोळ्यासमोर आहे आम्ही कधीही या महानगरपालिकेमध्ये येत नाही आम्ही कधी यांच्याकडे काही मागत नाही आम्ही कधी कुठल्या अधिकाऱ्यांच्या मागे लागत नाही हो यांच्या मागे आरटीआय टाकून यांच्याकडून पैसे घेणारे या नवी मुंबईमध्ये अनेक मोठे आहेत पण आमच्यापैकी एकही कोणी काही करत नाही आम्ही फक्त सुविधांसाठी आलोय साहेबांना अजून तुमच्यासोबत हात म्हणून विनंती आहे हो दे अजूनही वेळ गेलेली नाही कैलास शिंदे साहेब असतील महानगरपालिका प्रशासन असेल साहेब अजूनही वेळ गेलेली नाही आम्ही तो आपल्या हातात आहे आपण नेमकं काय नियोजन करणार हे आम्हाला सगळ्यांना सांगावं आणि येणाऱ्या बांधव जिथे गैरसोय होणार नाही त्यासाठी आपण आम्हाला सहकार्य करावं एवढी विनंती आपण आपल्या या ठिकाणी आम्हाला आम्ही आपल्याला करतोय धन्यवाद कुठलंही काम दिसत नाहीये आणि कॅबिनारील्यानंतर आम्ही सगळी सोय केली आणि तुम्ही जावा आणि सगळ्यांना भेटा म्हणजे चर्चा कसलीही न करता आम्हाला हातून दिलं तरीही आम्ही तिथे बसून तुम्ही काय केलं काय झालं कसल्याही प्रकारची ह्याची तयारी केलेली नाहीये